आणि आम्ही सर्व महिला मंडळ इथे जमलेलो आहोत. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे.
यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
फुलेनं आम्हाला जे शिक्षण शिकवले त्या शिक्षणाच्या आधारे आम्ही आज 7 दिवसामध्ये जे काही शिकलो ते जर आम्हाला आचरण
कार्यक्रमाचे शिवपार्वती विवाह सोहळ्याच्या
आणि अशा प्रकारचा हा कार्यक्रम नियमाप्रमाणे
आज असंख्य असे भक्तजन महाप्रसादाचा, कीर्तनाचा
शिवजागर हे सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलेले आहेत.
वेदांताचार्य युवा संत दिगंबर शिवाचार्य महाराज वसमतकर गुरुमाऊलींचं या ठिकाणी प्रसादावरील कीर्तन झालं.
अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी श्री शिवलिंगेश्वर महादेव मंदिर सिडको येथे अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परम रहस्य पारायण सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. 7 दिवसी या ठिकाणी सोहळा झाला. त्यानंतर या ठिकाणी आज या ठिकाणी कीर्तन सोहळा होता. कीर्तन सोहळा देखील या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी काही महिला आहेत, भक्त, ज्या शिवभक्त आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत.
सर्वप्रथम शिवभक्तांना शरणो शरणार्थी आणि जय शिवा. आत्ताच बघा, आज अखंड शिवनाम सप्त्याची सांगता झालेली आहे आणि या सांगतेचं कीर्तनरूपी सेवा युवा कीर्तनकार वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य माऊली यांची सेवा झालेली आहे आणि आम्ही सर्व महिला मंडळ इथे जमलेलो आहोत. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की आता येत्या 30 तारखेला महात्मा जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची जन्मतिथी आहे, जन्मोत्सव आहे आणि त्या जन्मोत्सवानिमित्त इथून बसवेश्वर चौकापर्यंत जी भव्य दिव्य यात्रा किंवा सोहळा निघतो, रॅली निघते, तुम्ही सर्वांनी भव्य दिव्य असे रॅलीमध्ये सामील व्हायचं आहे आणि आनंदानं, म्हणजे जसं आपण दिवाळी सण कसा साजरा करतो तसं त्या प्रकारे घरी सुंदर असा स्वयंपाक करायचा, पुरणपोळीचा, नवीन कपडे घालायचे. यावर्षी दिवाळीला नाही घातले तरी चालतील, पण अक्षय तृतीयाला तुम्ही हा सोहळा साजरा केला पाहिजे आणि करायलाच पाहिजे. या शिवमंदिरामध्ये सर्वप्रथम सकाळी झेंडावंदन होईल आणि त्यानंतर दुपारी इथून रॅली निघणार आहे. तरी त्या रॅलीमध्ये सर्व शिवभक्तांनी आवर्जून यायला पाहिजे. ही माझी
दोन रॅली असतात. सकाळची असते 8 ते 10 आणि 10 नंतर त्यांना वेळ नसतो म्हणून दुसऱ्यांना द्यावी लागते संधी. मनोहर धोंडेची असते सायंकाळी 4 ते 6 आणि सकाळी असते हुरण्याची 10 ते सकाळी 8 ते 10.
या ठिकाणी 7 दिवस जो सप्ताह झाला आणि आज जो या ठिकाणी कीर्तन सोहळा झाला, याबद्दल काय सांगाल?
तर येत्या 30 तारखेला आम्ही आमच्या बापाची म्हणजे आमच्या बसवण्णाची जयंती साजरी करणार आहोत. त्या जयंतीमध्ये मी माझ्या महिलांना अशी विनंती करते की आपण सप्त्यामध्ये जे 7 दिवसामध्ये जे आपण आचरणात आणलो, आपण जे शिकलो, त्याच गोष्टी आपल्याला तिथं पण दाखवून द्यायचे की आम्ही महिला भगिनी, लिंगायत धर्माच्या ज्या काही महिला भगिनी आहोत, ते आम्ही आमच्या बापाच्या जयंतीसाठी इतक्या उत्साहाने साजरा करू की 7 दिवसाच्या सप्त्याचं आपलं जे काही फळ आहे आपल्याला तिथं दिसून येईल. आणि त्या रॅलीचा आणि ह्या सप्त्याचा असा एक गठबंधन आहे की आज सप्त्यामध्ये आम्ही किती महिलांना जागृत केलो, किती महिलांना आम्ही आमच्या बापाबद्दल सांगितलं, किती महिलांना आम्ही आज संसदेबद्दल सांगितलं आणि किती महिलांना आम्ही जागृत केलं, ते आम्हाला त्या रॅलीमध्ये पाहता यावं. या उद्देशाने मी सगळ्या महिला भगिनींना अशी विनंती करते की आपण आपला जो समाज आहे, आपला जो लिंगायत धर्म आहे, तो लिंगायत धर्म म्हणजे महात्मा बसवण्णांनी स्थापन केलेला आहे 12व्या शतकामध्ये. त्याचं पालन करण्यासाठी आज आपण एकजूट होऊन आपण आपल्या भगिनींनी कंबर बांधून जायचं आहे तिथं आपल्याला बापाच्या जयंतीसाठी.
दिगंबर शिवाचार्य महाराज वसमतकर यांचा या ठिकाणी कीर्तन सोहळा संपन्न झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी जे कीर्तन सोहळा आयोजित केला होता, सप्ताह आयोजित केला होता, ते या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगणार साहेब याविषयी?
या शिवलिंगेश्वर मंदिराची स्थापना 1995 साली प्राणप्रतिष्ठा डॉक्टर सद्गुरू राष्ट्रसंत डॉक्टर सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या हस्ते अतिशय उल्हासामध्ये स्थापन झालेली आहे. तद्वत 1995 पासून सतत या अखंड शिवनाम सप्त्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी हा सप्ताह जो आज होत आहे याची सांगता जी झाली हा 31व्या वर्षातला सप्ताह आहे आणि दरवर्षी या अखंड शिवनाम सप्ताहामध्ये सतत 7 दिवस कार्यक्रम, प्रथम श्रीचा अभिषेक, संध्याकाळ दुपारी गाथा भजन, सकाळी पारायण, संध्याकाळी शिवपाठ, रात्री 9 ते 12 पर्यंत शिवकीर्तन व नंतर जागरण असा क्रमप्राप्त 7 दिवस हा कार्यक्रम सर्व सद्भक्ताच्या सहकार्याने चालत असतो. आणि आठव्या दिवशी या कार्यक्रमाचे शिवपार्वती विवाह सोहळ्याच्या कार्यक्रमाने सांगता होत असते. तरी या सिडको हडकोतील सर्व सिडको हडकोचे आराध्य दैवत म्हणून या शिवलिंगेश्वर मंदिराची जी स्थापना झाली तेव्हापासून अतिशय उत्साहाने आणि चांगल्या प्रकारे जनसमुदायामध्ये महिलांची जास्तीत जास्त संख्या असते, अशा अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असतो. आणि तसे सर्व सिडको हडकोतील महिला मंडळ, पुरुष मंडळ, भजनी मंडळ, नेते सर्व काही सर्व स्तरातून सर्व क्षेत्रातले भाविक जण या कार्यक्रमात सहभागी होतात. आताच थोड्या वेळाखाली या ग्रामीण पोलीस स्टेशनचे दबंग अधिकारी म्हणून ती आहे श्री चिंचोलकर साहेब, नेमकंच आता त्यांचा वाढदिवस साजरा झाला. त्यांनी पण आपले दोन शब्द मनोगत रूपाने व्यक्त केले. अतिशय हा कार्यक्रम उत्साहाने साजरा झाला. कार्यक्रम सर्व प्रसारित केला त्याबद्दल मी संजय भाऊ CM channel यांचे मी खूप खूप आमच्या मंदिरातर्फे आभार व्यक्त करतो. तरी या मंदिराचे जे पदाधिकारी आहेत, या मंदिराचे अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर, उपाध्यक्ष वैजनाथ भाऊ देशमुख आणि इतर आमचे त्यांचे सगळे सहकारी आम्ही नायकवाडे साहेब, देशमुख साहेब, पंदरगे, पटणे साहेब, शिराळे सर व सर्व भाविकामध्ये हा कार्यक्रम अतिशय अतिशय आनंदाने झाले. त्याचा सर्वांनी लाभ घेतला. त्याबद्दल आमचे संयोजन कमिटी, सप्ताह कमिटी, शिवभक्त सेवा मंडळ व सर्व समाज अत्यंत त्यांचे आभारी आहोत. अभिनंदन. असेच कार्यक्रमाला प्रकारे उत्साह द्यावा.
काय सांगणार आजच्या कार्यक्रमाविषयी?
जवळजवळ 1992 पासून हा शिवलिंगेश्वर मंदिराची भूमिपूजन सोहळा 1992ला षडाक्षरी शिवाचार्य महाराज शिराढोणकर यांच्या हस्ते झाला आणि 1995 राष्ट्रसंत डॉक्टर सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर दरवर्षी हा कार्यक्रम अतिशय उत्साहानं कार्यक्रम होतो. हा सप्ताह अखंड शिवनाम सप्ताह आणि त्या सप्ताहामध्ये विशेष म्हणजे तर सर्व समाजाचे लोक भाग घेतात. हा समाज हे एकटा दुकटा नाही, सार्वजनिक आहे हा सप्ताह, म्हणून सर्व सामाजिक लोक या सप्ताहामध्ये भाग घेतात आणि आम्ही शिवभक्त सेवा मंडळ त्यांचे आभार मानतो. खरं म्हणलं तर त्या सर्व समाजाचे आभार मानतो आणि त्यांनी सर्व समाजाची आम्हाला मदत आहे. विशेष म्हणजे सर्व कोणताही समाज, आम्ही जाती कुळ गोत्र न पाय शंकर भक्ताचे माहेर स्वामी माझा. आम्ही जाती कुळ वगैरे काही पाहत नाही, फक्त त्या ठिकाणी जो शिवाची भक्ती करतो तो शिवभक्त, मग कोण्या जातीचा याला विशेष महत्व नाही. म्हणून अशा प्रकारचा हा कार्यक्रम नियमाप्रमाणे दरवर्षी अतिशय उत्साहामध्ये होतो आणि आजचा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये झाला. खरं म्हणलं तर काय आहे, आमचं भाग्य काहीतरी तुमच्यासारखे चॅनलवाले आमच्या कार्यक्रमाची नोंद घेतात म्हणजे आमचं भाग्य आहे. आणि आज वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराजांचं शिवकीर्तन झालं आणि त्यांचं तुम्ही हा लाईव्ह घेतला त्याबद्दल आम्ही शिवभक्त सेवा मंडळातर्फे तुमचे जाहीर आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
या ठिकाणी सकाळपासून शिवमंदिरामध्ये अखंड शिवनाम सप्ताहानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे, त्यानिमित्त आपण चर्चा करू. काय सांगणार?
शिवलिंगेश्वर मंदिरामध्ये अखंड शिवनाम सप्ताहाची आज सांगतेचा दिवस आहे. शिवपार्वती विवाहानिमित्त आज असंख्य असे भक्तजन महाप्रसादाचा, कीर्तनाचा सर्वांनी लाभ घेतला आहे. 31 वर्षापासून जी अखंड परंपरा चालू आहे ती अव्याहतपणे सातत्याने चालू आहे. यापुढेही उन्नती उत्तरोत्तर वाढत जाईल यात शंका नाही. सर्व भक्त सहभागी होतील यातही शंका नाही आणि वाढत जावो हीच एक माफक अपेक्षा.
सर्वधर्मीय हा सप्ताह असून या ठिकाणी जातीपातीचा संबंध कोणताच नसून या ठिकाणी सर्व 7 दिवस असे कार्यक्रम झालेत की पूर्ण दिवसभर गाथापारायण, भजन, कीर्तन, शिवपाठ, हे शिवजागर हे सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलेले आहेत. आजच चिंचोलकर साहेब यांच्या हस्ते आता येथला सांगता झालेली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त याच ठिकाणी वाढदिवस सुद्धा साजरा करण्यात आलेला आहे.
त्या ठिकाणी सप्ताह चालू होता, त्यानिमित्त या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी सप्ताह संपन्न झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करा. पाटील सर.
शिवभक्त सेवा मंडळ द्वारा श्री शिवलिंगेश्वर मंदिर सिडको येथे चालत असलेला अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळा दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी सुरुवात झाली होती. आज दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी प्रसादाच्या दिवसाने या ठिकाणी या सोहळ्याची सांगता होत आहे. या सोहळ्यासाठी या ठिकाणी नामवंत कीर्तनकार, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार या ठिकाणी कीर्तनासाठी आले होते. त्यांनी आपल्या कीर्तनातून आपला धर्म, आपली संस्कृती यावर त्यांनी आपले प्रखर मत मांडले. या उपस्थित मध्ये सर्व सिडको हडकोतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आजच्या प्रसादावरील कीर्तन सेवा षटस्थल ब्रह्मी 108 वेदांताचार्य युवा संत दिगंबर शिवाचार्य महाराज वसमतकर गुरुमाऊलींचं या ठिकाणी प्रसादावरील कीर्तन झालं. या प्रसादावरील कीर्तनामध्ये महाराजांनी आपली जी लोप पावत चाललेली जी संस्कृती आहे, आपला जो धर्म आहे, जो 16व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वर महाराजांनी सांगितलं होतं की आपण आपला धर्म काय, आपण आपल्या धर्मानुसार कसं वागलं पाहिजे. त्यानंतर 16व्या शतकामध्ये आपले मन्मथ स्वामी महाराजांनी सुद्धा आमच्यासाठी हा परमरहस्य ग्रंथ आम्हा सर्वांसाठी उपलब्ध करून दिला. या ग्रंथाचं सुद्धा या 7 दिवसामध्ये पारायण झालं. तसेच आताच्या या 21व्या शतकामध्ये आमची गुरुमाऊली वसुंधरा रत्न राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर माऊलींनी संपूर्ण भारतात, महाराष्ट्रातच नाही तर भारत देशामध्ये या अखंड शिवनाम सप्ताहाची सुरुवात केली व त्यांनी आपल्या वयाच्या 104 वर्षापर्यंत सदोदित आपला समाज जागा होण्यासाठी प्रयत्न केले. त्याचाच हा एक छोटासा भाग आहे. या सप्ताहामध्ये जे सर्व कीर्तनकार आले, प्रवचनकार आले, सर्वांचं या सप्ताह कमिटीच्या वतीने, या ट्रस्टीच्या वतीने आमचे मार्गदर्शक तथा समाजाचं भूषण प्राध्यापक मनोहर धोंडे सर तसेच उपाध्यक्ष वैजनाथ भाऊ देशमुख सर या दोघांच्याही नियोजनाखाली हे ट्रस्टी मंडळींनी एकदम उत्साहात हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलेत. त्यांना साथही आपल्या सर्व स्तरातून मिळालेली आहे. सर्वांचं मी या ट्रस्टीच्या वतीने व या शिवलिंगेश्वर मंदिराच्या वतीने सर्वांचं खूप खूप धन्यवाद. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून नांदेड ग्रामीणचे पोलीस निरीक्षक श्री ओमकांत चिंचोलकर सर यांची या ठिकाणी संपूर्ण कीर्तनामध्ये उपस्थिती होती व त्यांचा काल वाढदिवस असल्यामुळे वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराजांनी त्यांचा वाढदिवस या मंदिराच्या ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद या सहकार्याबद्दल.
या ठिकाणी अशा प्रकारे सिडको येथील शिवमंदिरामध्ये अतिशय उत्साहात या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
यावे जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
धन्यवाद. आपण या अखंड शिवनाम सप्ताह.